नमस्कार, आज आपण आलेलो आहे राजे उमाजी नाईक यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले वज्रगड हा पाहण्यासाठी. तर चला पाहू किल्ले वज्रगड.
आपण आता वज्रगडाच्या दिशेने कूच करत आहोत. वाड्याचे चौथरे आहेत या ठिकाणी. समोर पाहू शकतोय त्या तिथे आपला वज्रगड आहे वरच्या बाजूस. या रस्त्याने सरळ वर त्या खिंडीत उतरायचे आपल्याला, चढायचे सॉरी, आणि तिथून पुढे जायचे असं सरळ. थोडं वरती आल्यानंतर आपण या ठिकाणी देवाला पूजलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते वस्तू अशी. ते तसंच आपण ते दिसत आहे स्मारक, त्या स्मारकापासून असं सरळ येऊन ह्याच्या पठारावर आलो व तिथून आपण या ठिकाणावरून असा आलेलो आहे इथपर्यंत. अजून आपणाला एक अर्धा तास लागेल. या कारवीच्या जंगलातून आपण आता वरती पोचत आहे. एक तासानंतर आपण या ठिकाणापर्यंत आहे. समोर झेंडा पाहायला भेटत आहे आपणाला व झेंड्यापासून सरळ वर जायचे आपणाला. एक तासानंतर या ठिकाणी आलेलो आहे. समोर पाहायला भेटत आहे आपणाला पुरंदर आपला व हे अशा नाकाडावरून वर जायचं आहे आपणाला. अशा या मार्गाने आपण आता वर चाललेलो आहे. जय शिवराय, शिवसकाळ. समोर झेंडा दिसत आहे. झेंड्यापाशी पोचलेलो आहे आपण पाऊण तासानंतर. या बाजूने हे पाहू शकतो आपण असा हा परिसर खालचा. समोर आपला दिसत आहे तो वज्रगड पाहू शकतो आपण.
या ठिकाणी खिंडीत आपण पोचलेलो आहे. या खिंडीतून आपणाला आता वरच्या बाजूस चढायचं आहे. या ठिकाणी पाहू शकतोय वर गडावर जाण्यासाठी असा व्यवस्थित असा एरो दाखवलेला आहे. इथून पुढं आपल्याला वर जायचं आहे. या ठिकाणी असा भाग पाहायला भेटत आहे. आलो आपण बऱ्यापैकी वर. गडावर जाताना या ठिकाणी हनुमानरायाची मूर्ती पाहायला भेटत आहे. राहिलेले अजून 15-20 मिनटं वर लागतील. तटबंदी बुरुज दिसायला लागलेले आहेत आपल्याला. आता शेवटच्या टप्प्यात या ठिकाणी आपल्याला अशी खडी चढण पाहायला भेटत आहे. वाड्याचे असे अवशेष पाहायला भेटत आहेत. या काटेरी झाडातून आपल्याला वरती जायचं आहे. व आता हा जो आहे हा अंतिम टप्प्यातील भाग पाहायला भेटत आहे आपल्याला. या अशा टप्प्यातून, शेवटच्या टप्प्यातून आता जायचं आहे. अशा रस्त्यानं पण आता निघालेलो आहे. या ठिकाणी पुरंदरवरून आलेली वाट आहे व आपण ज्या वाटेने आलो त्या वाटेने आलेलो आहे. असं आपणाला आता या ठिकाणी बुरुज तटबंदी पाहायला भेटत आहे व असा हा या ठिकाणी महादरवाजा आहे. आलेलो आहे आपण बऱ्यापैकी वर. आपण आता महादरवाजापाशी पोचत आहे. 1-2 मिनिटात महादरवाजापाशी पोचून जाऊ. या ठिकाणी पायऱ्या भेटत आहेत पाहायला व आपला असा हा महादरवाजाचा भाग झाला. आपण गडावर प्रवास चालू केलेला. या ठिकाणी आपण आता महादरवाजापाशी पोचत आहे. हे पाहू शकतोय आपण असा हा महादरवाजा गडाचा पाहायला भेटत आहे. तटबंदी बुरुज, त्या ठिकाणी एक बुरुज आहे. हा हा आणि हा महादरवाजा अशी तटबंदी. गडाच्या अंतिम टप्प्यातील भाग आपणाला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय. अशा वाटेने आपण आता गडावर पोचत आहोत.
बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या. ही अशी तटबंदी वगैरे पाहायला भेटत आहे आपणाला व्यवस्थित अशी. पण एक तासानंतर वज्रगडाच्या महादरवाजापाशी आलेलो आहे. हे पाहू शकतो, महादरवाजा आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. असा सुंदर आणि अप्रतिम हे पाहू शकतोय वज्रगडाचा महादरवाजा. या ठिकाणावरून आपण आता आत जाणार आहे. आत आल्यानंतर दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या देवडे आपणाला पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो असे या बाजूला आहे व याही बाजूला आपणाला देवडी पाहायला भेटत. आणि असा दरवाजाच्या आपण आता आत आलेलो आहे. हे पाहू शकतो असे आतील बाजूस आल्यानंतर आपणाला या अशा वास्तू पाहायला भेटत आहेत. प्रथम आपण अशा रस्त्याने जाऊन पाहू. हे पाहू शकतो गडावर आपण आता अवशेष पाहायला सुरुवात करत आहोत. या ठिकाणी सर्व हे लिहिलेलं आहे. पण आता सर्व पाहत एक एक वास्तू पाहत वरील बाजूस येत आहे. पायऱ्या येते अशा खाली उतरून पायऱ्या जायचं आपणाला. पुढे आल्यानंतर आपणाला हा असा मार्ग महादरवाजा पाहायला भेटत आहे. दुसरा दरवाजा गडाचा. त्या दरवाजातून आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी ही अशी तटबंदी वगैरे पाहायला भेटत आहे. पण सरळ आल्यानंतर या ठिकाणी आता असा एरिया पाहायला भेटत आहे.
आपणाला या ठिकाणी पाण्याची टाकी अशी व्यवस्थित पाहायला भेटत आहे. पाहू शकतो आपण ही पाण्याची दोन टाकी खूप मोठी असणारी गडावर पाहायला भेटत आहेत. तसेच पुढे गेल्यानंतर मारुतीचे मंदिर आहे, तेही पाहू आपण. या अशा रस्त्याने आपण सरळवर पाण्याची टाकी पाहायला भेटत आहेत. व पाठीमागील बाजूस आपला हा गड. आपणाला गडावरचे हे गडदेवता बोलू शकतो आपण, हनुमान रायाचे मंदिर पाहायला भेटत आहे. पाहू शकतो याचं स्थानिक जे आपले विशाल भाऊ खोमणे आहेत ते या ठिकाणी देवदेवतांची पूजा अर्चा करण्यासाठी नेहमी येत असतात. हा तलाव आणि हनुमानरायाचे मंदिर पाहून आपण आता गडाच्या पुढील भागात म्हणजे अंतिम टप्प्यातील भागात जो बुरुज आहे व इतर अवशेष आहेत ते पाहण्यासाठी चाललेलो आहे. पाहू शकतो या ठिकाणी
हनुमानरायाची मूर्ती पाहून आपण आता आलेलो आहे राजे उमाजी नाईक यांच्या तालीम जी आहे वज्रगडावर, ती तालीम पाहण्यासाठी आपण आता आलेलो आहे. हे पाहू शकतोय या तालीम भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी नव्याने शंकराच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे व या बाजूला आल्यानंतर आपणाला दोन पाण्याची टाकी पाहायला भेटत आहेत.
तो पाहण्यासाठी चाललेलो आहे. पुढं अंतिम टप्प्यातील जो बुरुज आहे ते पाहू शकतोय. पाण्याचं टाकं हे खूप मोठं पाण्याचं टाकं आहे. एकूण आतापर्यंत आपणाला गडावर 4 पाण्याची टाकी पाहायला भेटलेली आहेत. पण शेवटच्या भागात आपण आता चाललेलो आहे. पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपणाला ही अशी व्यवस्थित तटबंदी पाहायला भेटत आहे. वरील बाजूसुद्धा तटबंदी आहे, याही बाजूला आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे.
अशी तटबंदी बुरुज आहे. या बुरुजाने आपण आता सरळ अंतिम भागात पोहोचत आहोत. आपण अंतिम भागात आल्यानंतर या ठिकाणी आपणाला हा बुरुज पाहायला भेटत आहे. आता अजून याच्या पाठीमागील बाजूस एक बुरुज पाहायला भेटत आहे. ही अशी तटबंदी, व्यवस्थित अशी तटबंदी आहे. हे पाहू शकतो तटबंदी. अंतिम टप्प्यातील बुरुज हाच आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक चोर दरवाजा आहे, तोही आपण या ठिकाणी आपणाला असा शेवटच्या भागात बुरुज पाहायला भेटत आहे. अंतिम टप्प्यात आल्यानंतर हा बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे.
आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.